आज मी तुम्हाला हुरडा फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी हा ज्वारीचा 100 ग्रॅम हुरडा घेतलेला आहे. हा गुळभेंडी हुरडा आहे. हुरडा म्हणजे ज्वारी कच्ची असताना वापरतात त्याला हुरडा म्हणतात. गुळभेंडी, कुचकुची, डोळेझाकी, लकडी बेंद्री असे हुरड्याचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी हा हुरडा घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती एक कढाई गरम करून घ्या. त्यात हुरडा टाका. 1 चमचा तेल टाका. 2 ते 3 मिनिटापर्यंत हा हुरडा व्यवस्थित परतवून घ्या. हुरडा ही महाराष्ट्राची पारंपरिक अशी एक रेसिपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक शेतामध्ये ज्वारीच्या कणसामध्ये बी भरल्या जातं व त्यानंतर ही horda party होत असते. आता हा हुरडा चांगला परतला गेलेला आहे. त्या हुरड्यावरती 2 चमचे कच्चे तीळ टाका. तीळ टाकल्यानंतर अजून 2 मिनिटांपर्यंत हा हुरडा परतवून घ्या. प्रत्येक शेतामध्ये हा हुरडा निखाऱ्यावरती भाजला जातो, पण आता मार्केटमध्ये हा हुरडा असा सोलून मिळतो, त्यामुळे तुम्ही हा घरी असा हुरडा फ्राय बनवू शकता. आता ह्या परतलेल्या हुरड्यावरती भाजून घेतलेले शेंगदाणे, लाल मिरची, जिरे असं टाकून घेतलेली पावडर टाका. चवीनुसार मीठ टाका. गॅस बंद करा. हा गरमागरम हुरडा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही या हुरड्याला हिरव्या मिरचीसोबत किंवा पिकलेल्या लाल मिरचीसोबत खाऊ लागता. ह्या हुरड्याची फारच रुचकर आणि भन्नाट अशी चव लागते. हवं तर तुम्ही ह्याच्यावरती लिंबू पिळून देखील खाऊ शकता. गरमागरम हुरड्याचा आनंद घ्या आणि ह्या थंडीमध्ये ही हुरड्याची रेसिपी नक्की बनवा.